जय गुरुदेव, नमस्कार. आज रामनवमी, चैत्रशुद्ध नवमी हा दिवस आपण रामनवमी म्हणजेच प्रभू श्री रामचंद्राचा जन्मदिवस आपण साजरा करत असतो. खरं तर प्रभू श्री रामचंद्रांचे आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श पती, बंधू, सखा असे सर्व गुण असं अनुकरणीय असं रामायण आपण सर्वश्रुत ऐकलं आहे, अनुकरण करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर हे रामाचे गुण आपल्यामध्ये येणं आणि खऱ्या आपल्या ह्या सुखदुःखाच्या पलीकडं जे आपण सर्वजण अपेक्षा करत असतो अशा आनंदाच्या वाटचालीसाठी व्हावा म्हणून आपण सर्वजण प्रयत्नरत आहोत. खरं तर या घोर कलियुगाच्या काळामध्ये जर पाहिलं, प्रत्येक जीव हा मला सुख किंवा आनंद कसं मिळेल याकडे धडपड करत असताना आपण पाहतो. भले तो पदार्थ असू द्यात, मानसिक भौतिक गोष्टी असू द्यात किंवा वैचारिक असू द्यात किंवा आध्यात्मिक असू द्यात, येनकेन प्रकारे तो आस्तिक असू द्यात किंवा नास्तिक असू द्यात, मला आनंद कसा मिळेल याचाच आपण सर्वजण विचार करत असतो. मग हे सर्व करत असताना आपण अनेकांचा आधार घेतो. त्यामध्ये पदार्थ आले, वेगवेगळ्या गोष्टी आल्या, संप्रदाय, पंथ, ग्रंथ, सर्व गोष्टींचा आपण अवलोकन करतो. आणि अशा या कलियुगामध्ये तथाकथित साधूंचे आणि संप्रदायांचे पेवसुद्धा तेवढेच फुटलेले असताना नक्की आपण कोणाच्या मार्गदर्शनाखाली साधना करावी हा मात्र फार मोठा प्रश्न उभा राहतो. आणि हे अनेक प्रश्न त्यांची उत्तरे जर का आपल्या हवी असेल तर आजच्या या युगामध्ये केवळ शास्त्र हेच त्याला एक प्रमाण किंवा आधार ठरू शकतं. शास्त्र जर का आपण म्हटलं तर कर्मकांड, उपासनाकांड, ज्ञानकांड आणि ज्ञानोत्तर भक्ती ज्याला म्हणतो अशा प्रकारच्या टप्प्याने विविध प्रकारचे ग्रंथ आपण या हिंदुस्थानामध्ये अत्यंत भाग्यशाली आहोत असताना हे आपल्याला मार्गदर्शक ठरू ठर ठरू शकतील. केवळ कर्मकांडाचाच विचार न करता त्या पुढे जाऊन जर का हिंदू धर्मातील ग्रंथाची त्रिसूत्री ज्याला आपण म्हणतो म्हणजे भगवद्गीता, उपनिषद आणि ब्रह्मसूत्र याची तोंडओळख म्हणून जरी आपण अभ्यास केला तरी आपल्याला सारासार विचार प्राप्त होऊ शकतो आणि आपण याच्या पलीकडे फसगत न होता, स्वतःची दिशाभूल न होता आपण एक विशिष्ट मार्गस्थ आपण या दिशेने आपण या वाटचाल करू शकतो की जेणेकरून सुखाकडे किंवा आनंदाकडे, स्वतःच्या अंतर्मुखतेकडे, स्वशोधनाकडे आपण जाऊ शकतो. म्हणून एकच सांगावंसं वाटतं, मी खूप मोठा अधिकारी आहे, खूप मोठा तत्ववेत्ता असं मला म्हणायचं नाही, परंतु एक भावना व्यक्त करणारा छोटासा प्रयत्न म्हणून मला सांगावंसं वाटतं की नक्कीच या ग्रंथांचा आधार आपण घेऊ शकतो. आजच्या या तंत्रज्ञानाच्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या या युगामध्ये, इंटरनेटच्या युगामध्ये मोबाईलसारखी सुंदर साधनं आपल्याला उपलब्ध आहेत. त्यामध्ये जर का आपण पाहिलं तर विविध तत्ववेत्ते आहेत, मार्गदर्शक पण आहेत. परंतु इथे सुद्धा मला मुद्दामून एक उल्लेख करावासा वाटतो, जो आद्य शंकराचार्यांचा दृग्दृश्य विवेक हा जर का ग्रंथांचे व्हिडिओ क्लि आणि ऑडिओ क्लिप्स परमपूज्य संदीप महाराज की ज्यांनी परमपूज्य अनाप महाराज यांच्या ज्ञानछत्राखाली आणि चैतन्य आश्रम आळंदी यांच्या अधिपत्याखाली जो एक सुंदर असा प्रयत्न केलेला आहे, त्याचा आपण नक्कीच लाभ घेऊ शकतो. त्याचप्रमाणे दुसरं, उपनिषद म्हणजे खूप मोठं बाऊ असणारी गोष्ट असाच सर्वसाधारण जनतेमध्ये भाव आहे की उपनिषद म्हणजे कळण्यासारखी न न कळण्यासारखी गोष्ट आहे किंवा संस्कृत आहे, फार काही अवघड आहे, असा जो काही अनेकांचा विचार दिसून येतो. तर तसा न करता पंचदशी यासारखे काही ग्रंथ आहेत की साधकांचे प्रश्न तिथे निराकरण होऊ शकतात. म्हणून परमपूज्य संदीप महाराज यांनीसुद्धा पंचदशीचे काही छोटे छोटे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर त्याचा आपण अवश्य आपण लाभ घेऊ शकतो की जेणेकरून साधकांशी त्या त्या स्थितीमधील जे प्रश्न आहेत त्या त्या स्थितीमधील प्रश्नांचं निराकरण निराकरण त्या पंचदशीच्या अभ्यासामध्ये उत्तर म्हणून आपल्याला नक्कीच मिळतील आणि एक दिशादर्शक ठरतील. म्हणून आपण सर्वांनी तोही आपण लाभ घेऊ शकता. म्हणून पुन्हा एकदा श्रीराम नवमीच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा आणि प्रभू रामचंद्राच्या चरणी आपण प्रार्थना करूया की तुम्हा आम्हा सर्वांना एक साधनेची एक दिशा मिळावी आणि आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी ही भगवत चरणी प्रार्थना. जय हरी. नमस्कार.